नमस्कार.
नमस्कार.
राहायला कुठे आहे?
मालाड, मुंबई.
हमारे देश में मोदी जी के आने के पहले और मोदी जी के आने के बाद तुमच्या जीवनात काय फरक झालेला आहे, ते काय सांगू शकतो तुम्ही?
हो, खूप छान छान बदल झालेले आहेत, जे आम्हाला 10 वर्षापूर्वी वाटत नव्हतं की असे काही बदल होऊ शकतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली म्हणजे सुरक्षा, जी महिलांकरता पण खूप महत्वाची होती. रात्री बेरात्री महिला एकत्र बाहेर जात होत्या, येत होत्या. तर मुंबईमध्ये जे बॉम्बब्लास्ट होत होते, रेल्वेमध्ये होत होते किंवा गेटवे ऑफ इंडियाचा आतंकवादी हल्ला बघा, तर याच्यामध्ये महिलांना अक्षरशः महिलाच नाही, सगळ्याच लोकांना पूर्णपणे असुरक्षा वाटत होती. पण ती मोदी आल्यानंतर आतंकवादी बॉम्बब्लास्ट हल्ला अजिबात झालाच नाही, म्हणजे थोडक्यात ते बंदच झालेले आहेत. इतकी चांगल्या पद्धतीने सुरक्षा आता आम्हा महिलांना, इतर लोकांनाही त्याच्यामध्ये वाटते. त्यामुळे आम्ही बिनधास्तपणे फिरू शकतो, कुठेही जाऊ शकतो, कसलीही चिंता आणि टेन्शन नसतं चेहऱ्यावरती की माझा नवरा आज बाहेर गेलाय तर तो संध्याकाळपर्यंत येईल का घरी बाबा, असं तर आम्हाला जराही टेन्शन, चिंता मनातून अजिबात काही वाटत नाही. त्याच्यानंतर 10 वर्ष म्हणजे 10 वर्षापूर्वी म्हणजे बऱ्याच याच्यामध्ये राम मंदिर आपलं बाबरी मशीद म्हणून ते तोडलं गेलं होतं. पण आता ते तेव्हा आम्हाला असं वाटायचं की आम्हाला कधी राम मंदिर बघायला मिळेल की नाही बाबा, किंवा मिळणारच नाही असंच वाटत होतं. पण मोदींच्या या कृपेने किंवा मोदी आल्यानंतर सगळ्यात पहिले त्यांनी इतकं सुंदर काम केलं की आम्हाला अयोध्येचं मंदिर करून दिलं. त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन आले अयोध्येला, ती रामलल्लाची मूर्ती मी बघून आले, अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं की बाबा आम्ही 500 वर्ष राम आमचं कुठे राहत होता आणि आज आमचा राम कुठे आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ते मोदींचे खूप धन्यवाद, अमित शहांचे धन्यवाद त्यासाठी की त्यांनी राम मंदिर आम्हाला घडवून आणलं. आमच्या या पिढीला तरी निदान आमच्या राम मंदिर बघायला मिळालं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोरोना काळ. त्या काळामध्ये लॉकडाऊन झालं होतं, बरेच लोक कोरोना बाधित होते, पण मोदींच्या या क्वारंटाईन सेंटरमुळे, BMCमुळे का होईना, पण सगळ्यांना खूप सुरक्षा लागली. इतर देशांसारखी अवस्था आपल्या भारतात तशी झालेली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी स्वतः क्वारंटाईन होते, मी कोरोना पॉझिटिव्ह होते. माझ्या घरात माझा लहान मुलगा होता, सासरे होते वरिष्ठ, पण मोदींमुळे मला नेस्कोच्या क्वारंटाईन सेंटरमध्ये 5च दिवस ठेवलं, पण इतकी सुंदर व्यवस्था केली होती की अक्षरशः म्हणजे प्रायव्हेटमध्ये सुद्धा एवढी व्यवस्था मिळणार नाही, अक्षरशः तिथे ती मला मिळाली. आणि हे बघून तर मला अक्षरशः डोळे भरून आले की बाबा काय म्हणजे लोकांची अवस्था होती. गरिबांना प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट मिळत नाही, पण त्यांना अशा ठिकाणी सुद्धा प्रायव्हेटपेक्षा सुंदर ट्रीटमेंट मिळत होती. त्यासाठी मोदींचे खरंच खूप आभार आहेत. आणि हे सगळं मला 10 वर्षापूर्वी जर हा कोरोना महामारी आली असती तर ही अशी अवस्था आणि ही अशी व्यवस्था आपल्याला बघायला नसती मिळाली, जी मोदींच्या काळामध्ये मोदींनी अतिशय सुंदर पद्धतीने या महामारीला तोंड दिलंय.
आता तुम्ही कुणाला वोट देता? मतदान कोणाला करणार?
BJP, Bhajpa, आपले नरेंद्र मोदी, त्यांना 400 पार करून आणायचे आम्हाला.